नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या या व्हिडिओद्वारे आपण नेहरूनगरमध्ये उडालेल्या सर्व्हे ऑफ इंडियाचे ड्रोन या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. सोलापूरमधील भूमी अभिलेख कार्यालयाच्या विशेष पथकाने दीड वर्षानंतर हद्दवाढ भागाच्या गावठाण क्षेत्रातील भूखंड जमिनीचे काम सुरू केले आहे. सर्व्हे ऑफ इंडियाच्या मदतीने नेहरूनगर परिसरात मंगळवारी ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात आल्याचे जिल्हा अधीक्षक दादासाहेब जाधव यांनी सांगितले. शहराची तीस वर्षापूर्वी हद्दवाढ झाली. यावेळी शहर परिसरातील बारा गावांचा महापालिका हद्दीत समावेश झाला. या गावठाण क्षेत्राचे नगर भूमापन झालेले नाही. या क्षेत्रातील भूखंडाची हद्द व क्षेत्रफळ निश्चित झालेले नाही. त्यामुळे या भागातील मिळकतदारांना फ्लॅट आणि जागांचे स्वतंत्र प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही. अनेकांना सातबारा उतारे मिळत नाहीत. या गावठाणांचे नगर भूमापन करण्याचा निर्णय महसूल खात्याने पंचवीस मार्च दोन हजार बावीस रोजी घेतला होता. या पथकाने नेहरूनगर भागात प्राथमिक सर्वेक्षण केले आणि त्यानंतर हे काम बंद झाले. दीड वर्षानंतर या कामाला नव्याने सुरुवात झाली. भूमी अभिलेख विभागाने उपअधीक्षक सचिन पवार आणि सहकाऱ्यांनी सर्व्हे ऑफ इंडियाच्या मदतीने ड्रोन सर्वेक्षण आणि नकाशे प्रमाणित करण्यास सुरुवात केली आहे. या भागात होणार भूखंड मोजणी. दहिटणे, बसवेश्वर नगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, नेहरू नगर, केगाव, कसबे सोलापूर, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगाव, शेळगी या भागातील मंजूर layout, layout नुसार निश्चित झालेली आरक्षणे, रस्ते, उद्याने व इतर घटकांचे नकाशे तपासले जातील. सर्व्हे ऑफ इंडियाच्या नव्या ड्रोन सर्वेक्षणातील नकाशे आणि जुने नकाशे यांची पडताळणी होईल. त्यानंतर मिळकतदारांना प्रॉपर्टी कार्ड मिळतील. नेहरूनगरमधील सर्वेक्षण या गावठाण मोजणीतील पायलट प्रोजेक्ट आहे. नेहरूनगरमधील जुने नकाशे आणि ड्रोन इमेज यांची पडताळणी होईल. यासाठी महापालिकेचे रेकॉर्ड, भूमी अभिलेख कार्यालयातील नोंदी, महसुली नोंदी यांची पडताळणी होईल. एकदा नकाशे प्रमाणित झाले की प्रॉपर्टी कार्ड तयार होतील. त्यानंतर शहराच्या इतर भागातील काम सुरू होईल. याचा नागरिकांना काय फायदा आहे? महापालिकेला नवा विकास आराखडा तयार करण्यास मदत होईल. नागरिकांना तात्काळ बांधकाम परवानगी घेणे, बांधकाम करताना बँकांचे कर्ज घेणे सुलभ होईल. जागेचा कायदेशीर मालकी हक्क निश्चित करण्यास आवश्यक असलेले प्रॉपर्टी कार्ड मिळेल. तर एकंदरीत नेहरू नगरमध्ये अशा प्रकारे उडाले सर्व्हे ऑफ इंडियाचे ड्रोन. हद्दवाढ भागातील भूखंड मोजणी अखेर सुरू.